आजचा आपला व्हिडिओ थेट राजकारणाबद्दलचा जरी नसला तरी याच राजकारणामुळं समाजाचं मन किती कलुषित झालेलं आहे हे दाखवणार आहे. दोन लोकांमधली मैत्री किंवा दोन लोक जेव्हा एकमेकांबद्दल प्रार्थना करतात त्याच्यामध्ये एक उदात्त भावना असते, पण आजकाल लोक त्याच्यामध्ये सुद्धा धर्म शोधू लागलेत, त्याच्यावरून जोरदार टीका करू लागलेले आहेत. ही कहाणी आहे दोन फिल्म स्टारबद्दलची, पण कहाणी वास्तवातली आहे. अर्थात याच्यामधलं जे कथानक आहे ते मात्र एखाद्या फिल्मला साजेसं आहे. कोण आहेत हे दोन कलाकार? तर एक आहेत Mohanlal आणि दुसरे आहेत mammootty. Mohanlal यांचा जन्म हिंदू कुटुंबातला आहे आणि mammootty मुस्लिम कुटुंबातले आहेत. पण एकाच क्षेत्रामध्ये काम करत असून सुद्धा दोघांच्या मैत्रीमध्ये धर्माचा अडसर कधीही आला नाही. एकाच क्षेत्रामध्ये असून सुद्धा दोघांनी एकमेकांच्या कामाचं नेहमी कौतुक केलं आणि सगळ्या स्पर्धेच्या दरम्यान सुद्धा आपल्यामधलं हे मैत्रीचं नातं जे आहे ते कधी कमी होऊ दिलेलं नाहीये. तुमच्यापैकी अनेक लोक मल्याळम फिल्म बघत असतील, साऊथ इंडियन फिल्मबद्दल तुम्हाला माहिती असेल, तर या दोन नावांबद्दल खरं तर नव्यानं फार काही सांगण्याची गरज नाहीये. मल्याळम चित्रपटसृष्टीतले हे दोनही दिग्गज. आता झालं काय, तर अठरा मार्चला हिंदूंचं पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या केरळमधल्या शबरीमला मंदिरामध्ये जाऊन Mohanlal यांनी एक पूजा केली, भगवान अय्यप्पाची प्रार्थना केली आणि या प्रार्थनेच्या दरम्यान त्यांनी आपला कौटुंबिक मित्र Mohanlal यांच्याबद्दल सुद्धा देवाला मागणं किंवा साकडं घातलं. आणि त्याच्याबद्दलचा खुलासा नेमका कधी झाला, तर या मंदिरामध्ये एक जी पावती दिली जाते त्याच्यामध्ये त्यांनी त्या पावतीमध्ये मामुट्टीचं नाव लिहिलेलं होतं आणि ती पावती नंतर कुणीतरी, कदाचित मंदिर देवस्थानापैकीच कुणीतरी व्हायरल केली की हिंदू Mohanlal हे मुस्लिम मामुटीबद्दल अय्यप्पांकडे प्रार्थना करतायत. आता mammootty यांचं वय सत्तरीपेक्षा जास्त आहे आणि अशी एक चर्चा होती, अर्थात त्याला अजून दुजोरा मिळालेला नाहीये, पण ते कॅन्सरशी लढतायत अशा पद्धतीची एक बातमी मध्यंतरी आलेली होती. आता या मामुट्टींच्या चांगल्या आरोग्याबद्दल Mohanlal यांनी मंदिरामध्ये जाऊन प्रार्थना केली, पण ही प्रार्थना केरळमधल्या अनेक इस्लामी कट्टरपंथीयांना आवडली नाही आणि त्याच्यावरून वाद सुरू झाला. आता या वादाला निमित्त काय घडलं, तर मंदिरातली ती पावती ज्याच्यावरती mammootty यांचं नाव लिहिलेलं होतं आणि लोक वेगवेगळ्या बाजूंनी आक्षेप घ्यायला लागले. म्हणजे एकीकडे मुस्लिम कट्टरपंथीयांचं म्हणणं हे आहे की मुळामध्ये इस्लाममध्ये एकच देव जो आहे तो पवित्र मानला गेलेला आहे आणि तो म्हणजे अल्लाह. अल्लाह सोडून तुम्ही दुसऱ्या कोणाचीही प्रार्थना करू शकत नाही. आणि म्हणून काही लोक मामुट्टींना प्रश्न विचारतायत की जर मामुट्टींनी आपल्यासाठी मोहनलाल यांना प्रार्थना करायला सांगितली असेल तर ते वागणं चुकीचं आहे. अल्लाह सोडून तुम्ही कुणाकडेही प्रार्थना करू शकत नाही आणि त्यामुळं त्यांच्यावरती टीका होतीये. दुसरीकडे मोहनलाल यांच्यावरती सुद्धा टीका होतीये की मोहनलाल यांनी आपल्या इस्लामी मित्रासाठी अय्यप्पांच्याकडे मागणं किंवा साकडं घातलं म्हणून. त्यामुळं अशा पद्धतीनं हा सगळा वाद जो आहे तो रंगलेला आहे. ओ अब्दुल्ला नावाचे मल्याळममधले एक यूट्यूबर पॉलिटिकल ॲनालिस्ट आहेत, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हा विषय बाहेर काढला आणि त्यांनी टीका मामुट्टीवरती सुद्धा केली. एकतर त्यांचं म्हणणं होतं की जर अनभिज्ञपणे म्हणजे मोहनलाल यांना न सांगता त्यांनी केवळ स्वतःच्याच बुद्धीनं ही प्रार्थना केली असेल तर एक वेळ माफ आहे, पण जर मामुट्टींनी सांगितलं असेल तर मात्र इस्लामिक धर्मामध्ये हे बसत नाही. अल्लाह सोडून तुम्ही दुसऱ्या कुणालाही अशा पद्धतीनं प्रार्थना करू शकत नाही. आता मामुट्टी आणि मोहनलाल हे मल्याळम चित्रपटसृष्टीतले सर्वात मोठे स्टार आहेत आणि त्यांची मैत्री ही केवळ व्यावसायिक संबंधांच्या पुरती मर्यादित नसून ती खोल वैयक्तिक नात्यावर आधारित आहे. दोघांनी सुद्धा अनेक चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांच्या मैत्रीचा जो इतिहास आहे तो चार दशकांपेक्षा अधिक काळाचा आहे. मामुट्टी आणि मोहनलाल यांची ओळख एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान झाली, जेव्हा दोघेही मल्याळम चित्रपटसृष्टीमध्ये आपलं स्थान निर्माण करत होते. मामुट्टी जे मोहनलाल यांच्यापेक्षा वयानं थोडेसे मोठे आहेत, त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अनुभवंगल पालिचाकल या चित्रपटातून पदार्पण केलं. तर मोहनलाल यांनी नंतर जवळपास नऊ वर्षांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये मंजिल विरिंजा पुक्कल या चित्रपटातून सुरुवात केली. त्याच्यानंतर काही चित्रपटामध्ये त्यांनी एकत्रित सुद्धा काम केलेलं आहे. आणि वैशिष्ट्य काय आहे तर दोघांची मैत्री ही स्पर्धेपेक्षा सहकार्य आणि परस्परांच्या आदरावर आधारित आहे. अनेकदा आपण बघतो की एकाच क्षेत्रामध्ये जेव्हा दोन दिग्गज काम करत असतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक अतृप्त स्पर्धा असते, असूया असते एकमेकांच्याबद्दल, पण या दोघांच्यामध्ये ते कधीच आलं नाही. दोघांनी नेहमी एकमेकांच्या कामाचं कौतुक केलं, जाहीरपणे मुलाखतीमध्ये एक दुसऱ्याबद्दल चांगले उद्गार जे आहेत ते काढलेले आहेत. आणि मोहनलाल तर मामुटींना आपला मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान मानत आलेले आहेत. त्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से हे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध आहेत. दोघेही वेगवेगळ्या सणांना आपापल्या कुटुंबासहित एकमेकांना भेट देत असतात. ही सगळी त्यांच्या मैत्रीची पार्श्वभूमी आहे. आणि तरी देखील हा वाद झाला ज्यावेळी शबरीमला मंदिरामध्ये जाऊन मोहनलाल प्रार्थना करतायत मामुट्टीबद्दल म्हटल्यानंतर काही लोकांना राग आला आणि त्याच्यावरून प्रचंड प्रतिक्रिया येऊ लागल्या. आता यातली सगळ्यात भारी प्रतिक्रिया जावेद अख्तर यांची आहे.
गीतकार, कवी, लेखक आणि संवेदनशील व्यक्तिमत्व जावेद अख्तर यांनी काय म्हटलंय, तर त्यांनी असं म्हटलंय की या देशामध्ये प्रत्येक मामुटीला मोहनलाल सारखा एक मित्र असला पाहिजे आणि प्रत्येक मोहनलालला मामुटीसारखा एक मित्र मिळाला पाहिजे. या दोघांची जी मैत्री आहे ती काही संकुचित बुद्धीच्या, ज्यांच्या बुद्धीची कीव यावी आणि ज्यांची नकारात्मक वृत्ती आहे त्यांच्या समजण्याच्या पलीकडची आहे, पण याची कोण फिकीर करतं. म्हणजे अशा पद्धतीनं दोन फिल्म स्टार आणि दोघं मित्र आहेत, एकमेकांच्या चांगल्यासाठी काहीतरी प्रार्थना केली, पण त्याच्यामध्ये सुद्धा हा वाद आणला जातोय. म्हणजे इस्लाममध्ये केवळ एकेश्वरवाद आहे म्हणून दुसऱ्या देवाकडं मी प्रार्थना केली याचा राग इस्लामी कट्टरपंथीयांना येतोय. आणि म्हणजे किती बिंडोकपणा आहे बघा की जर मोहनलालनं ती प्रार्थना केलेली आहे त्याच्याबद्दलची एक पावती तिथं शबरीमला मंदिरामध्ये दिसली. अर्थात एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की अशा पद्धतीची प्रार्थना कुणाबद्दल तरी करणं ही खूप वैयक्तिक बाब आहे आणि सगळ्यात चुकीची गोष्ट याच्यामध्ये कुठली असेल तर ती पावती मुळामध्ये अशा पद्धतीनं कुणीतरी सार्वजनिक करणं, कारण ती मोहनलाल यांची अत्यंत खाजगी बाब होती. दुसरी गोष्ट याच्यामध्ये ही आहे की आता जे लोक आकांड तांडव करतायत त्यांना एक साधी गोष्ट ही कळत नाहीये का की मोहनलाल आणि त्यांचा जो देव आहे अय्यप्पा यांच्यासमोरचं संभाषण तर ऑलरेडी झालेलं आहे. म्हणजे जे काही प्रार्थना करायची ती त्यांनी करून झालेली आहे. तुम्ही मागणी करताय म्हणून आता ते देवासमोर केलेली प्रार्थना आता मागे घेऊ शकणार आहेत का? हा सुद्धा याच्यातला एक हास्यास्पद पण तितकाच गंभीर प्रश्न सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. याच मामुट्टींचा मल्याळम चित्रपटसृष्टीतले एक कवी बालचंद्रन यांच्याबद्दलचा एक किस्सा सुद्धा या निमित्तानं काही लोक सांगतायत. बालचंद्रन हे हिंदू आणि ते मामुट्टींच्याकडे जेव्हा यायचे तेव्हा एकदा मामुट्टी त्यांना म्हणाले होते की बालू, काही वर्षांपूर्वी जर तू असा माझ्या घरी सहज आला असता तर लोकांनी त्याला एक मैत्रीचं नाव दिलं असतं, पण आता जेव्हा तू अशा पद्धतीनं माझ्या घरी येतो तेव्हा लोक त्याला कम्युनल हार्मनी म्हणजे जातीय सलोखा वगैरे नावं चिकटवतात. म्हणजे जी गोष्ट साधी सहज आहे ती सुद्धा लोकांना आज किती दुर्मिळ वाटते आणि इथं तर त्या प्रार्थनेवरून सुद्धा टीका होऊ लागलेली आहे. ती प्रार्थना सुद्धा दोन धर्मामध्ये वाटली गेलेली आहे आणि या दोघांची मैत्री सुद्धा लोकांना अशा दोन धर्मामध्ये वाटावीशी वाटते, त्याच्यावरून टीका करावीशी वाटते. मोहनलाल यांचा एम्पुरान नावाचा चित्रपट अगदी कालच रिलीज झालेला आहे आणि या सगळ्या वादावरती त्यांनी आपली रिॲक्शन दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी माझ्या मित्रासाठी प्रार्थना केली, त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही आहे, माझ्या मनात कुठल्याही धर्माबद्दल द्वेष नाही, प्रार्थना ही माणसाच्या श्रद्धेची बाब आहे आणि ती मी माझ्या मित्रासाठी केली.
आता एक गोष्ट, एक फरक मात्र लक्षात घ्या की हे राज्य केरळ आहे. इथं एका राजकीय नेत्याची, केरळमधल्या अल्पसंख्याक विभागाच्या मंत्र्याची प्रतिक्रिया काय आली? एरवी अशा वादामध्ये आपले राजकारणी नेते काय बोलतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशा वादामध्ये आगीत तेल ओतण्याचं काम ते करतात, पण इथं मात्र त्या मंत्र्यानं, जो स्वतः मुस्लिम आहे, त्यानं मात्र या इस्लामी कट्टरपंथीयांना थेट खडसावलं, त्यांना सुनावलं की ही अशा पद्धतीची भाषा पूर्णपणे चुकीची आहे आणि ती या दोघांच्या मैत्रीच्या आड कुणीही येण्याचा असा धर्माच्या आडून तरी प्रयत्न करू नये. त्यामुळं किमान दक्षिणेतलं राज्य आहे म्हणून हा थोडासा एक दिलासादायक बदल आपल्याला पाहायला मिळाला. पण ही आपल्या देशाची अवस्था आपण करून ठेवली आहे की जेव्हा एक हिंदू मित्र आपल्या मुस्लिम मित्रासाठी प्रार्थना करतोय तेव्हा ती प्रार्थनासुद्धा लोकांना सहन होत नाहीये. योगायोगानं आजच समाज माध्यमांच्या वरती एक गोष्ट, पुण्यातली एक घटना बघितली की ज्या घटनेमध्ये एका हिंदू ब्राह्मण कुटुंबाचे अंत्यसंस्कारामध्ये मुस्लिम कुटुंबानं मदत केली आहे. त्या ज्या व्यक्ती आहेत त्यांचा भाऊ गेला एका महिलेचा आणि संध्याकाळच्या वेळेनंतर आपल्याकडं अंत्यसंस्कार करत नाहीत असं म्हणून ती बाई थांबली आणि तिनं या जावेद खान नावाच्या व्यक्तीला मदत मागितली. रमजानचा महिना चालू आहे, पण तरीसुद्धा या काळामध्ये त्यानं मदत म्हणून हे सगळं अंत्यसंस्काराचं कार्य जे आहे ते विधिवत पार पाडलं. त्यामुळं ही दोन उदाहरणं आपण लक्षात ठेवायला हवीत. एक आहे केरळ, एक आहे महाराष्ट्र. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि mammootty आणि mohanlal यांच्या मैत्रीच्या आड हे जे लोक येत आहेत त्यांच्यासाठी एक शब्द किंवा एक विधान तुम्हाला करायचं असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.